ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, भाग सातवा, ओवी क्रमांक सहाशे बावीस ते सहाशे बासष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या सातव्या भागाला आज सुरुवात करूया. श्री भगवद्गीतेमध्ये ज्याप्रमाणे पहिले दोन अध्याय झाल्यानंतर कर्ममार्गाला सुरुवात होते, त्याप्रमाणेच श्री ज्ञानेश्वरांनी व स्वामींनी या ठिकाणी अठराव्या अध्यायामध्ये कलशाध्यायाची सर्व रचना सांगून झाल्यावर कर्ममार्गाला सुरुवात केली. प्रथम कर्माची कारणं सांगितली आणि आता कर्माच्या हेतूंची चर्चा सुरू झाली. कर्माची जशी पाच कारणं आहेत त्याचप्रमाणे कर्माचे पाच हेतूही आहेत असं भगवद्गीतेनं सांगितलेलं आहे. वास्तविक कारण आणि हेतू यांच्या अर्थामध्ये तसा फरक दिसत नाही. शब्दकोश बघायला गेलो तर कारण शब्दाचा अर्थ देताना पर्याय म्हणून हेतू शब्द येतो आणि हेतू शब्दाचा अर्थ देताना पर्याय म्हणून कारण शब्द दिला जातो. मग भगवद्गीतेने अशी पाच कारणं आणि पाच हेतू का बरं सांगितले असावेत? आपला हा गोंधळ दूर करण्यासाठी श्री ज्ञानेश्वर आणि श्री स्वामींनी कारण आणि हेतू यातला फरक नेमकेपणानं सांगितला आहे. पुन्हा एकदा आपल्या रोजच्या परिचयाच्या पण अतिशय समर्पक अशा दृष्टांताने स्वामींनी हा विचार मांडला आहे. ते म्हणतात की ज्याप्रमाणे पूर्व दिशा अरुणाला जन्म देते, मग अरुण सूर्याला दाखवतो, आणि त्या सूर्यामुळे संपूर्ण दिवस उजाडतो. तसे कर्माचा संकल्प होण्यासाठी मन हे हेतू ठरते, म्हणजे सूर्य उगवण्यासाठी अरुण हेतू ठरतो आणि सूर्य उगवण्याच्या कर्मामुळे दिवस उजाडतो. तसे मन हा हेतू आहे, त्यामध्ये कर्माचा संकल्प तयार होतो आणि मग प्रत्यक्ष कर्म घडते. कर्माचा संकल्प तयार होतो म्हणजे मी अमुक एक करणार आहे असे म्हणून आपण प्रथम वाणीने त्याचा उच्चार करतो आणि मग प्रत्यक्ष कर्म घडते. म्हणजे कोणतेही कर्म घडायला मन हे हेतू आणि वाणी हे कारण असे म्हणता येईल. यावर कोणी असं म्हणेल की आम्ही कुणालाही न सांगता अगोदर कर्म करतो, पण कुणालाही सांगितले नाही तरी कर्माचा जो आराखडा तयार होतो तो पश्यंती वाणी पुढे. पश्यंती म्हणजे बघणारी आणि वैखरी म्हणजे स्पष्ट उच्चार करणारी. याचा अर्थ वैखरीने उच्चार झाला नाही इतकाच करता येईल, पण आम्ही म्हटलेच नाही असं होणार नाही आणि मग कर्म होईल. आणि मग जीव स्वतःला कर्ता मानून त्या कर्तृत्वाच्या व्यापारामध्ये अडकतो. स्वामी म्हणतात, सूर्याची या योगे अर्जुना संपूर्ण उजाडतो दिन मग जैसा, तैसाची कर्माचा संकल्प व्हावया मन धनंजया हेतू होय. मग तो संकल्प वाचेची या द्वारा मांडितो पसारा बोलण्याचा. ऐशापरी जेव्हा वाचेचा तो दिवा दाखवी आघवा कर्ममार्ग, तेव्हा करता जीव पार्था अवधारी सापडे व्यापारी कर्तृत्वाच्या. हे ऐकल्यावर पुन्हा आपल्याला वाटेल की हेतू आणि कर्म एक कसे? हेतूपासून कर्म तयार होते, मग त्या दोन्हीमध्ये भेद नको का? याला उत्तर देताना श्री स्वामींनी म्हटलंय की लोखंडाचे हातार करायला लोखंडच घ्यावे लागते ना, किंवा रत्नाला पैलू पाडायचे असतील तर रत्नाचाच उपयोग करावा लागतो की नाही? त्याप्रमाणे मन आणि वाणी या देहाच्या कर्मांना मन आणि वाणी हेच हेतू होतात. एखाद्या वकिलाने युक्तिवाद करावा त्याप्रमाणे स्वामींनी हे मांडलं आहे. मग लोह वस्तू घडावी साचार, घेवोनी हत्यार लोहाचे, किंवा देती पैलू पाडोनी साचार, रत्नासी आकार रत्नानेच. तैसे मनवाचा देह कर्मा देख मनवाचा दिक हेतू होय.
एवढं ऐकल्यावर आपल्या मनात विचार सुरू होतो, आता ते कर्म बरोबर आहे की चुकीचे, म्हणजे न्याय्य आहे की विपरीत, का अन्याय्य आहे? श्री स्वामींनी त्यांच्या स्वभावानुसार अतिशय सोपेपणाने समर्पक उदाहरणांच्या साह्याने ते समजून सांगितले आहे. अगोदर कारण आणि हेतूची एकवाक्यता स्वामींनी फार मार्मिकपणे सांगितली. ते म्हणतात की ऊसाच्या एका कांड्यातून दुसरे कांड निर्माण व्हायला पहिले कांड हाच हेतू ठरतो, किंवा वाग्देवीचे वर्णन करायला वाणी हेच कारणीभूत होते ना. त्याप्रमाणे हेतू आणि कारणांच्या मिळणीने कर्माची उभारणी होते. कांड्यातून कांडे ऐसा वाढे ऊस, कांडेची कांड्यास हेतू तेव्हा. किंवा वाग्देवीचे कराया वर्णन वाचाची कारण होय जैसी, तैसी देह वाचा इत्यादी कसाची कारणे कर्माची होती जरी, तरी तीच हेतू म्हणो ये निशंक मन वाचादिक कारणाची. कारणा हेतूंची होताची मिळणी होय उभारणी कर्माची ज्या. जाता जाता एक गोष्ट, जेव्हा एखाद्या उदाहरणामध्ये सौंदर्याची जाणीव होते तेव्हा तो उपमा अलंकार होतो. पण जेव्हा अशा प्रकारचे सौंदर्य जाणवत नसेल तेव्हा मात्र ते उदाहरण म्हणूनच मानले जाते. श्री स्वामींनी दिलेली पुढील काही उदाहरणे बघितली की आपल्या लक्षात येईल. स्वामी म्हणतात की शेतामध्ये पावसाचा लोट जिरला तर ते पाणी वाया गेलं असं म्हणता येत नाही. किंवा कोणीही रागा रागाने का होईना द्वारकेच्या वाटेला गेला तर त्याची पदयात्रा निष्फळ झाली असं कसं म्हणणार? अनायासाने त्या पाण्याचा उपयोग शेताला होणार किंवा द्वारकेच्या मार्गाला गेल्याने काहीतरी पुण्य जमा होणारच. जिरे शेता माझी पर्जन्याचा लोट परी तो अचाट उपयोगी. किंवा अकस्मात कोणी रागे रागे वाटे जाऊ लागे द्वारकेच्या, तरी पदयात्रा तयाची ती वाया ऐसे धनंजया म्हणावे ना. तैसे हेतू आणि कारणांच्या मेळे कर्म उपजले आंधळे जे. तया कर्मा लाभे शास्त्र दृष्टी जेव्हा म्हणावे ते तेव्हा पुण्यकर्म. कर्माची मिळणी झाली तर न्याय्य कर्म निर्माण होणार, आणि उलट घडले म्हणजे हेतू आणि कर्माची योग्य रीतीने मिळणी झाली नाही तर अन्याय्य किंवा विपरीत कर्म घडेल.
त्याचे स्पष्टीकरण करताना स्वामींनी म्हटले आहे की उतू गेलेले दूध गोळा करणे जसे व्यर्थ किंवा चोरांनी चोरून नेलेल्या धनाला दान असे म्हणता येत नाही, त्याप्रमाणे अन्याय्य कर्माच्या बाबतीत जाणावे. नातरी स्वभावे दूध उतू गेले तरी ते वेचले वृथा जैसे, तैसे शास्त्राची या सहाय्या वाचोन केले निष्कारण होय कर्म. तस्करे लुटोन नेले जे का धन म्हणोत ये दान ऐसे जरी. आजच्या भागात मूळ ओव्यांचे वाचन अधिक झाले असे कदाचित मनात येईल, पण त्याला कारण असे की कालचा आणि आजचा हे दोन्ही भाग कर्माचा विचार करणारे आहेत. कालच्या भागात कर्माची पाच कारणे सांगितली आणि आजच्या भागात कर्माचे पाच हेतू सांगितले. कर्म हा तर आपल्या जिव्हाळ्याचा विषय, कारण कर्म केल्याशिवाय प्राणी मात्र क्षणभरही राहू शकत नाही. तसा भगवद्गीतेचा याला पुरावा आहे. आणि अगदी खरं बोलायचं झालं तर आपले काही विवेचन मांडण्याऐवजी स्वामींच्या मूळ ओव्या वाचाव्यात हे खूप वेळा मनात आले, पण आज मात्र कर्माने विचारावर मात केली. श्री स्वामींची विषय समजावून देण्याची शैली खूप सोपी असली तरीसुद्धा वाचण्याच्या ओघामध्ये काही वेळा आपल्याकडून तो विषय नीटपणे समजून घेतला जात नाही, म्हणून हा प्रपंच. कोणत्याही कर्माची पाच कारणे आणि पाच हेतू असले तरी आत्मा मात्र त्यापासून पूर्ण वेगळा आहे. आत्मा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून या देहामध्ये अडकलेला आणि अज्ञानामुळे स्वतःला मर्यादित मानणारा जीव होय. त्यामुळे कर्माची कारणे आणि हेतू सांगून झाल्यावर अगोदरच्या श्लोकामध्ये ज्याचा केवळ उच्चार झाला आहे असा आत्मविचार आता सुरू होतो. मुळात असाही प्रश्न पडू शकतो की आत्मा आणि कर्म हे दोन्ही खरेच वेगळे आहेत का? आणि नसतील तर मग असे का म्हटले जाते? श्री स्वामींनी सुद्धा अठराव्या अध्यायातील तेराव्या श्लोकाच्या स्पष्टीकरणात असं म्हटलंय की केली जाय कर्मलतेची लावणी, वेगळे त्याहुनी आत्मतत्व.
एखादी गोष्ट केली आणि एखादी गोष्ट झाली यातला फरक आपल्याला कळू शकतो. श्री स्वामींनी केली जाय असा शब्द प्रयोग केला आहे. याचा अर्थ कर्मसंकल्पना जाणीवपूर्वक केली गेली आहे. आता ही जाणीव कुठली म्हणाल तर ती जीवदशेला आलेल्या आत्म्याची असंच म्हणावं लागेल. चैतन्य घन ज्ञान स्वरूप असणारा आत्मा अविद्येमुळे स्वतःला देहामध्ये असणारा मर्यादित जीव असे मानतो. इथूनच भेदाला सुरुवात होते आणि मग त्या जीवासाठी कर्म अपरिहार्य ठरते. हा विचार श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये मांडला व श्री ज्ञानदेवांना अनुसरून श्री स्वामींनी तो अधिक स्पष्ट केला. कर्माचा हेतू, कारणे आणि प्रत्यक्ष कर्म या तीन गोष्टी दिसत असल्या तरी त्यामध्ये सुद्धा एकत्वाचा भाव आहे असं वाटतं. दुसऱ्या एखाद्या उदाहरणाने आपण हे समजून घेऊ, ज्यामध्ये त्याचा हेतू, कारण आणि प्रत्यक्ष कर्म वेगळे आहेत असे वाटेल. स्त्री पुरुष संयोग हा कोणत्याही जीवाच्या जन्माचा हेतू आहे. जन्म देणारी आई कारण आहे आणि प्रत्यक्ष त्या जीवाचा जन्म हे कर्म आहे. आता असे बघा की स्त्री पुरुष संयोग या हेतूमुळे ती स्त्री माता या कारणाप्रत गेली. कर्म म्हणून तिच्या पोटी जन्मलेला जीव हा देहाच्या आकाराने वेगळा असला तरी अवयवांच्या दृष्टीने सारखाच आहे. गुणसूत्रांचा विचार केला तरी सुद्धा स्त्री आणि पुरुष यांच्या ठिकाणी असणाऱ्या गुणसूत्रांच्या तेवीस जोड्यांपैकी केवळ एक गुणसूत्र स्त्री पुरुष या भेदाला कारण होते व तो भेदही शारीर पातळीवरचा आहे. अगदी पुरावाच द्यायचा झाला तर अहिल्याबाई होळकर किंवा झाशीची राणी यांची केवळ नावे सुद्धा पुरेशी आहेत. स्त्रिया म्हणून म्हटले गेले तरी त्यांचे पराक्रम मात्र पुरुषांनाही लाजवणारे आहेत. यामुळे तर प्रथम कर्माची कारणे व हेतू सांगून भेद दाखवला आणि नंतर आत्म्याच्या विचाराने पुन्हा एकत्व सांगितले. अद्वैतानुभवी लोकांच्या दृष्टीने कर्म व आत्मा वेगळे नाहीत. जन्माला येणारा प्रत्येक जीव मात्र जन्मापासून द्वैतामध्ये जगत असतो.
फरक आहे तो असा की अद्वैतानुभवी माणसाला त्याची जाणीव असते, तर सामान्य मनुष्य हे दिसणारे द्वैतच खरे मानतो. या दोन्हीची संगती लावण्यासाठी व सामान्य माणसाला समजायला सोपे वाटावे म्हणून प्रथम कर्माची कारणे व हेतू सांगून नंतर आत्मविचार सुरू केला असावा, की जो आपण उद्याच्या भागात बघूया. हे सद्गुरो, तुझेच चिंतन तुझ्याच पायी. हरिओम.